नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक महत्त्वाचा अपडेट घेऊन आलोय. मित्रांनो, तुमच्याकडे पण जर प्रधानमंत्री उज्ज्वला योजना या योजनेअंतर्गत तुमच्याकडे गॅस असेल तुम किंवा तुमच्याकडे कोणताही गॅस कनेक्शन असेल तर तुमच्यासाठी ही माहिती नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. कारण की मित्रांनो, जर तुम्ही तुमची गॅस कनेक्शनची ई केवायसी जर केली नाही तर तुमचे जे काही सबसिडी असणार आहे ते अनुदान देणे बंद होणार आहे. तर त्यासाठी लवकरात लवकर तुम्हाला तुमचं जे काही गॅस कनेक्शन असेल, उज्ज्वला गॅस कनेक्शन असेल, त्याची ई केवायसी तुम्हाला इथे कंप्लीट करायची आहे. त्यासाठी एक महत्त्वाचा अपडेट पण लोकमतच्या पेपरमध्ये आलं होतं, इथे तुम्ही पाहू शकता. गॅसचे अनुदान होईल बंद, कारण की तुम्ही जर ई केवायसी केली नसेल तर हे अनुदान तुमचं बंद होणार आहे. तुम्हाला जसं की माहित असेल की मित्रांनो, उज्ज्वला प्रधानमंत्री उज्ज्वला योजना या योजनेअंतर्गत गॅसची किंमत ह्या कमी करण्यात आल्या होत्या. त्यामध्ये दोनशे रुपये ते तीनशे रुपये अनुदान या योजनेअंतर्गत दिलं जात होतं. सध्या संपूर्ण भारतामध्ये जवळपास एक कोटीच्या वरी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना हे कनेक्शन आहे. त्यामध्ये पण उज्ज्वला योजना टू पॉईंट झिरोचे जवळपास वीस लाख कनेक्शन आहेत, ते पण ॲट अ टाइम म्हणजेच चार जानेवारी दोन हजार चोवीसच्या या टायमाला आतापर्यंत एवढे कनेक्शन इथे आलेले आहेत. तर याबद्दलचा संपूर्ण अपडेट या यामध्ये पण दिलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता एकतीस डिसेंबर पर्यंत इथे ई केवायसी करण्यासाठी एकतीस डिसेंबर पर्यंत इथे तुम्हाला मुदत दिली होती. आता ती मुदत वाढवण्यात पण आलेली आहे. त्यांना यामध्ये तीनशे रुपये अनुदान इथे दिलं जात होतं. नव्वद टक्के ई केवायसी झालेली आहे, परंतु काही व्यक्तींची अजून ई केवायसी बंद आहे, झालेली नाही. त्यामुळे जर तुमची केवायसी झाली नाही तर तुमची गॅसची जी काही सबसिडी असणार आहे ती बंद होऊ शकते. त्यासाठी तुम्हाला तुमची ई केवायसी करणे आवश्यक आहे. आतापर्यंत आपल्या छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये दीड लाख प्लस दीड लाखापेक्षा जास्त उज्ज्वला कनेक्शन आहेत. इथे तुम्ही पाहू शकता एक लाख त्रेसष्ट हजार दोनशे उज्ज्वला कनेक्शन आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत. उज्ज्वला योजनेसाठी तीनशे रुपयाचे अनुदान इथे महाराष्ट्र सरकारने तसेच केंद्र सरकारने जारी केलं होतं. त्या अंतर्गत आता उज्ज्वला कनेक्शन ज्यांच्याकडे आहे अशा व्यक्तींना सहाशे रुपयामध्ये फक्त गॅस कनेक्शन इथे गॅसची टाकी इथे भेटत होती, ती पण अगदी विना सबसिडी सिलेंडर. जर विथ सबसिडी जर पाहायला गेलं तर तुम्हाला नऊशे रुपयाला गॅस दिला जात होता आणि जे काही तीनशे रुपये होते ते तुम्हाला इथे सबसिडीच्या स्वरूपात तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये दिले जात होते. यासाठी ऑनलाईन पद्धतीने ई केवायसी करण्याची मुदत ही एकतीस डिसेंबर होती, परंतु तुम्ही जर अजून जरी केली नसेल तर लवकरात लवकर तुमच्या जवळच्या जे काही गॅस कनेक्शनचं ऑफिस असेल तिथे जाऊन तुम्हाला तुमचं ई केवायसी कंप्लीट करायचे आहे. ई केवायसी करणे हे अगदी बंधनकारक केलेलं आहे. त्यासाठी लवकरात लवकर तुमच्या गॅस कनेक्शनची ई केवायसी कंप्लीट करून घ्या. आणि मित्रांनो, अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे तुम्ही जर अजूनही उ-, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना या योजनेसाठी अर्ज केला नाही किंवा या योजनेचा लाभ घेतला नसेल तर लवकरात लवकर या दिलेल्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला या योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अगदी फ्रीमध्ये मित्रांनो तुम्हाला इथे गॅस कनेक्शन दिलं जातं. याबद्दलचा एक official A to Z video, step by step video आपण बनवलेला आहे.
त्याची लिंक मी तुम्हाला तशी I I बटनावर पण दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पण चेक करू शकता. तिथे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने प्रधानमंत्री उज्ज्वला योजना या योजनेसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म कशा प्रकारे फिलअप करायचा त्याची ए टू झेड माहिती त्या तिथे दिलेली आहे. यासाठी प्रोसेस खूप सोपी पण आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त या वेबसाईटवर येऊन इथे तुम्हाला apply P M U Y म्हणजेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजना कनेक्शन यासाठी तुम्हाला ते अर्ज करायचा आहे. तर ही पण माहिती तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे महत्त्वाचा अपडेट होता. नक्की तुमच्यासाठी महत्त्वाचा अपडेट कामाचा ठरेल. मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.